संगमनेर तालुक्यातील मांचीहिल संस्थान येथे आनंदसागर आध्यात्मिक अध्ययन केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक महंत हरिभक्तपरायण उद्धवगिरीजी महाराज मंडलिक यांनी मांचीहिल संस्थानच्या कार्याचे कौतुक केले. आधुनिकता आणि आध्यात्मिकता यांची सांगड घालण्याची नितांत गरज आज आहे. हे कार्य मांचीहिल संस्थानमध्ये संस्थापक शाळीग्राम होडगर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आजच्या काळात विध्वंसकता वाढत चालली आहे आणि त्यावर उपाय म्हणून अध्यात्माची गरज आहे. या शाळेमध्ये शैक्षणिक ज्ञानाबरोबरच विद्यार्थी चांगला माणूस घडावा यासाठी शिक्षणाला अध्यात्माची जोड दिलेली आहे. हे आजच्या काळात अत्यंत गरजेचे आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाचे पाठांतर सादर केले. संस्कृत पाठांतराने उच्चार सुधारतात, बुद्धीची क्षमता वाढते, विचारांची व्यापकता वाढते. येणाऱ्या कालखंडात सर्वांनाच या अशा प्रकारच्या आध्यात्मिक ज्ञानाची गरज पडणार आहे, असे मत गुरुवर्य महंत उद्धवगिरीजी महाराज यांनी व्यक्त केले. यावेळी संस्थापक शाळीग्राम होडगर यांनी या उपक्रमाचा उद्देश आणि महत्त्व सांगितलं. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कीर्तन चंद्रिका हरिभक्तपरायण रोहिणीताई परांजपे यांचे कीर्तन पार पडले. अर्थार्जन करता करता अर्थपूर्ण जीवन जगणं राहून जातं आणि ते अर्थपूर्ण जीवन कसं जगावं हे मांचीहिलमध्ये येऊन पाहावं, असे गौरवोद्गार कीर्तन प्रसंगी रोहिणीताई परांजपे यांनी काढले. विद्येबरोबर अध्यात्माचे शिक्षण द्यावं, नीतीचं शिक्षण द्यावं. इथला समाज मन, मनगट आणि मेंदू या तीनही बाबतीत सक्षम झाला पाहिजे, तो सजग असला पाहिजे. यासाठी या मांचीहिल संस्थेमध्ये काम केलं जात आहे. हे अत्यंत प्रशंसनीय कार्य आहे. निष्ठावंत भावभक्तांचा स्वधर्म या अभंगाचे निरूपण करताना परांजपेताई सांगत होत्या, भक्तांनी नेमकं कसं असावं याचा उपाय या अभंगात सांगितलेला आहे. माणसाने भौतिक प्रगती कितीही केली, कितीही शिक्षण घेतलं तरी अध्यात्म हेच त्याचं बेसमेंट असावं. मनुष्याच्या हिताची, कल्याणाची कामना संतांनी केलेली आहे. त्यामुळे संत साहित्याचा अभ्यास झाला पाहिजे हे आवर्जून सांगितलं. यावेळी संस्थेतील सर्व विभागातील विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे, झरेकाठी.
प्रायश्चितासारखी शिक्षा स्वतःला स्वीकारून घेतली का तर आपल्या लेकरांना समाजात सन्मानाने जगता यावं. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही चार लेकरं या मातीला मिळाली. अमृताची संजीवनी जिथं ओतू घालवली या मंडळींनी. सगळं झालं, सगळ्यांनी सगळं केलं. आता आपण काय करायचं आपल्या पातळीवर? मग आमच्या पातळीवर आम्हाला एवढंच करता येईल. काय झालं, एका इमारतीला खूप मोठी आग लागली, खूप मोठी वणवा पेटला. जागेत ना सगळे झाले कीर्तन माझं, काळजी करू नका, थांबणारे. खूप मोठी आग लागली, वणवा पेटला आणि त्या इमारतीच्या जवळ एक तळं होतं, एक सरोवर होतं, एक चिमणी होती. त्या तळ्यातलं पाणी तिने चोचीत घ्यावं आणि त्या आगीवर नेऊन टाकावं असं तिचं काम सुरू झालं. ती तळ्यातलं पाणी घेतीये आणि त्या इमारतीच्या आगीवर नेऊन टाकते. त्या आगीमध्ये अडकलेल्या लोकांना काही माणसं बाहेर काढत होती. त्या इमारतीवर पाणी कोणी मारत होतं. जो तो ज्याला त्याला जमेल ते काम करत होता. चिमणीचं काम चालू होतं.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.